महाराष्ट्रातील 288 मतदारसंघापैकी मोर्शी हा 43वा मतदारसंघ असून राजकीय अस्तेर्याचा मतदारसंघ म्हणून या मतदारसंघाची ओळख आहे. सलग दोन वेळा आमदार राहिलेले तथा माजी कृषी मंत्री डॉक्टर अनिल बोंडे यांचा धक्कादायक आणि नाट्यमयरित्या पराभव झाला. स्वाभिमानी शेतकरी पक्षाचे देवेंद्र भूयार यांनी 9791 मतांनी त्यांचा पराभव केला. त्यानंतर भूयार यांनी स्वाभिमानी शेतकरी पक्षाला सोडचिठ्ठी देत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. राज्यातील पक्षफुटीमुळे आधी ते शरद पवार यांच्यासोबत तर दुसऱ्या दिवशी अजित पवार गटात गेले. एकूणच या मतदारसंघाचा इतिहास हा नेहमीच नाट्यमय राहिला. कायम काँग्रेसला साथ दिलेल्या या मतदारसंघाने अनिल बोंडे यांना अपक्ष निवडून दिलं आणि भाजपमध्ये प्रवेश करत मंत्रिपदही घेतलं. हा झाला या मतदारसंघाचा इतिहास. 2024च्या निवडणुकीसाठी वरवर पाहता सर्वच पक्षांनी जोरदार तयारी केली आहे. इच्छुक यादीही तशी मोठी आहे. भाजपाकडून डॉक्टर अविनाश चौधरी, दत्तात्रय गेडाम, डॉक्टर हांडे इच्छुक आहे. पण महायुतीचा घटक पक्ष राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे देवेंद्र भूयार हे विद्यमान आमदार आहेत. त्यामुळे साहजिकच त्यांचा प्रभाव या मतदारसंघावर आहे. महाविकास आघाडीकडून शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून ही मोठी यादी असून काँग्रेसही या मतदारसंघासाठी आग्रही आहे. काँग्रेसकडून विक्रम ठाकरे व गिरीश कराडे यांनी जोरदार तयारी सुरू केली असून उद्धव ठाकरे गटाकडून उमेश शहाणे, बंडूभाऊ साऊद, योगेश घारड, प्रफुल्ल भोजने हे आग्रही आहे. या मतदारसंघासाठीच पक्षीय बलाबल लक्षात घेतल्यास भाजपाकडून डॉक्टर हांडे यांच्या मागे माळी समाजाची मोठी शक्ती आहे, तर देवेंद्र भूयार यांनी गेल्या 5 वर्षात केलेल्या कामामुळे त्यांचे बळही भरपूर असल्याचं दिसून येते. काँग्रेसच्या विक्रम ठाकरे यांनी सर्व जातीय समीकरण जुळवून मोठा दबदबा निर्माण केला. त्यात त्यांना नरेशचंद्र ठाकरे यांची मिळालेली साथ अत्यंत महत्त्वाची भूमिका पार पाडण्यात मदत करेल. तसेच अनेक आंदोलनातील भरीव कार्य यामुळे नक्कीच त्यांचं वजन भरपूर आहे. शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे प्रफुल्ल भोजने व योगेश घारडे यांनी मोर्शी व वरुड हे दोन्ही शहर ग्रामीण भाग पिंजून काढत मोठा दबदबा निर्माण केला. वरवर पाहता हा मतदारसंघ कोणत्या पक्षाला मिळतो त्यावर पुढील गणित अवलंबून असेल. पण आता तरी विक्रम ठाकरे आणि देवेंद्र भूयार यांचेच पारडे जड आहे. भाजपचे डॉक्टर हांडे अपक्ष उभे असल्यास याचा तोटा निश्चित देवेंद्र भूयार यांना होईल. पण गिरीश कराडे यांनी आव्हान निर्माण केलं तर देवेंद्र भूयार यांच्यासाठी फायद्याचं ठरेल. महाराष्ट्रातील 288 मतदारसंघांचं निवडणुकीच्या निमित्तानं विश्लेषण पहा इब्लीस मराठीवर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच लाईक, शेअर आणि कमेंट्स करायलाही विसरू नका. धन्यवाद.